दरम्यान आता Sanjay Raut यांच्या संदर्भात बातमी आहे. संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंवर टीका केलेली आहे. एकनाथ शिंदेंचं युग आता संपलं असं राऊतांनी म्हटलेलं आहे. उद्यापासून महायुतीतली गडबड दिसायला लागेल, देवेंद्र फडणवीसांचं अभिनंदन असं सुद्धा राऊत यांनी म्हटलं.
त्यांच्यावर ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या काय आहेत हे मला माहिती आहे टाकलेल्या. Eknath Shinde जे राज्याचे मुख्यमंत्री आज पाच वाजेपर्यंत आहेत, काळजीवाहू मुख्यमंत्री, ते उपमुख्यमंत्री होते. त्यानंतर महाराष्ट्रात नवीन मुख्यमंत्र्यांचं पर्व सुरू होईल आणि त्यानंतर राज्यात पुढली पाच वर्ष आपल्याला धुमशान पाहायला मिळणार आहे, त्याची तुम्ही तयारी ठेवा. यात महाराष्ट्राचं हित किती अहित किती हे तुम्हाला येणारा काळ दाखवेल.